नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सण उत्सव व लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर पोलीस मुख्यालय परिसरातून रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर तसेच होळी, धुलिवंदन, रमजान ईदच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकावर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका उत्सव भयमुक्त वातावरणात पार पाडाव्या याकरिता शनिवारी 23 मार्च रोजी भव्य रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील पोलीस मुख्यालयापासून ते बारा पत्थर चौक मार्ग, जुना आग्रा रोड, पाचकंदील, कराचीवाला खुंट, गांधी पुतळा, गल्ली नंबर 6 मार्गे मौलवीगंज परिसर तसेच छत्रपती शिवाजी पुतळा मार्गे पुन्हा पोलीस मुख्यालय या रूट मार्चचा समारोप झाला. सण उत्सव तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासन व पोलीस दल सज्ज झाले आहे, असा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला. धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासह सीमा सुरक्षा दलाचे जवान देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च संपन्न झाला. RV22 न्यूजसाठी संकेत बागेरचा, धुळे.